उद्या पौर्णिमा आहे आणि आजपासून म्हणजे पुढच्या रविवारी गजानन महाराजांचा प्रगट दिन आहे, गणगणगणात बोते. त्यामुळं आता सात दिवसाचं पारायण होणार आहे माझं. आजपासून पारायणाला सुरुवात आहे, शनिवार आहे. गजानन महाराज, शेगाव गजानन महाराज पुस्तिका आहे माझ्याकडं. गणगणगणात बोते, गणगणगणात बोते, गणगणगणात बोते हे सगळे अध्याय मी वाचून दाखवलेले आहेत मागच्या व्हिडिओ, मागच्या वर्षीच्या व्हिडिओत सगळे अध्याय तीन तीन अध्याय असं सात दिवस मी वाचलेले होते. ते व्हिडिओ नक्की बघ बघा तुम्ही. गणगणगणात. प्रस्तावना. जीवनचक्र सुखदुःखाचे भूतलावरी फिरेसाचे, अनुभवाचे बोलची वाचे, जगा माझी नूर भक्तीचा, प्रेरणा लाभे गजाननाची, कृती तयाची अवघीसाची, दर्शन पारायण विजयाची, भक्ती माझी तयाची काया. सुखदुःखाचे चक्र यात भूतलावर सारखे फिरत असे. सुखानं माणूस मोहरतो तर दुःखाने तो होरपळून जातो. अशावेळी दुःखानं गांजलेल्या माणसाला देवाचा ध्यास लागतो. क्षण एक पुरे भक्तीचा, दिलासा देव देतसे शक्तीचा. हा अनुभव मनुष्याला त्याच्या जीवनात येतो व तो भाविक बनतो. देवाचे नामस्मरण करतो. नामस्मरण मनुष्याला त्याचे जीवन तारण्यास उपयुक्त ठरते. भक्तगण शेगावी जाऊन श्री गजानन महाराजांचे महाराजांचे दर्शन घेतात. दर्शनाची ही रीघ रात्रंदिन अविरतपणे सुरूच असते. देवालयाचे द्वार देव दिवसा माझी चोवीस तासही उघडे असते. श्री संत गजानन महाराजांची भक्ती मनुष्याचे जीवन तारणारी आहे. श्री संत गजानन महाराज महाराज मनुष्याच्या जीवनात सुखाची वर्षा करतात. मनुष्याचा हा अनुभव आजच्या युगात ज्या त्याचे जीवन तारणारा ठरल्याचे आढळते. संकट निवा संकटाचे निवारण करण्यास ईशभक्ती किंवा देवपूजा केली जाते. तशा स्वरूपाची भक्ती व दे वा देवपूजा जप, पोथी वाचन किंवा त्याचे पारायण इत्यादी मार्गाने केली जाते. संत मानवास ईशभक्तीचा संदेश देतात. श्री संत गजानन तसेच एक संत होते. घराघरातून चालणारे त्यांच्या प्रतिमेचे पूजन, पोथी वाचन, पारायण हा ईशशक्तीचा प्रकार आहे. ईशभक्तीमधून साकारलेली श्री गजानन महाराज विजय हा या पोथी वाचन श्रवण करणाऱ्या भक्तगणास त्यांच्या संकटामधून तारून नेण्यास उपयुक्त ठरेल अशी अपेक्षा आहे. गणगणगणात बोते. माघ वद्य सप्तमी शके अठराशे इसवी सन अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी गजानन महाराज शेगाव येथे प्रगट झाले. श्री संत गजानन महाराज देवाचे खरेखुरे अवतार होते. वस्त्रहीन, तेजपुंज कांती, तेजनेत्र ते से से ते व्यक्तिमत्व होते. संत मानवास ईशभक्तीचा संदेश देतात. अन्न त्यांना परब्रह्म वाटते. उकिरड्यावरील अन्न कणांचे संकलन करून त्यांच्या सेवनाने भूक शमविणे. त्यांच्या स्वरूपाच्या कार्यामधून श्री संत गजानन महाराजांच्या पोथीचा श्री गणेशा झाल्याचे आढळते. त्यामुळे सुवर्ण सुवर्ण ताटातील सुग्रास भोजन देखील त्यांना तुच्छ वाटते. हळाचे गढूळ जल त्यांना पाचक, निर्मळ व अमृतासमान भासते. त्यामुळे बंकटलालाचे मन पाझरते. गजानन महाराजांबाबत त्यांच्या मनात आत्मीयता व सहानुभूती निर्माण होते. स्वामींना तो भेटतो, वंदन करतो व त्यांना आपल्या सोबत घरी नेतो. आंघोळ, पूजा, भोजन घालून त्यांचा सत्कार करतो. गजानन महाराजांना चिलीमीचे वेड होते. विनाविस्तवाने चिलीमीचे तंबाखू ज्वाला धारण करतो. जना जानरावाचा आजार गजानन महाराजांच्या चरणार्चित बरे होतो. अक्षयतृतीयेच्या अक्षय तृतीयेला जानकीरामाचे घरी आलेल्या अतिथींना त्याच्या पाण्यातील चिंचवणी पानातील चिंचवणीत आळ्या आढळल्या. लोक पानावरून उठून गेले. त्या चिंचवणीचे पुन्हा अवलोकन केल्यावर त्यामधील आळ्या निघून गेल्या आढळ गेलेल्या आढळल्या. गजानन महाराजांस चिलीम ओढण्याची विस्तव न दिल्यावरील पातक घडले. जानकीराम तशा स्वरूपात आलेल्या प्रत्यय चमत्काराचा गजानन भक्तीचा निर्वाळा देतो. ईशभक्तीवर मोहित झालेल्या भक्तांस व्याघ्र रूप धारण करून त्यांचे उपोषण सोडण्यास माग भाग पाडणे, कोरड्या विहिरीत जलाशय निर्माण होणे, मधमाशा आगास अंगास चावल्या चावल्यावर देखील शरीरावर यत्किंचितही इजा न होणे, हरिपाटलाच्या मुलाने पाठीवर उसाचा मार दिला असताही साधा वळही न उठणे, उसाच्या कांड्या हाताने पिळून रसप्रसाद म्हणून वाटणे, भक्तांस दर्शन देऊन त्यांच्या इच्छा फलद्रुप करणे, आग लागलेल्या पलंगावर शांत चित्ताने बसणे, गणगणगणात बोते अशा बोलांचे भजन करणे, साधू मेळाव्यात गीताबोधन करणे, उन्मत्त घोड्यास शांत करून त्याच्या पायाखाली निवांतपणे झोपणे, भक्तांस दिलेल्या वचनांची त्यांना दर्शन देऊन पूर्ती करणे, यमदूतासारख्या त्रास होणाऱ्या गायीस शांत करणे, आंबा खाव्यास देऊन जर्जर व्याधी घालविणे, शुष्क वृक्षा हिरवीगार पालवी आणणे, कुष्ठरोग बरा करणे, गुप्तधनाची वर्दी ते प्राप्त होणाऱ्या इसमास देणे, जलप्रवास नर्मदा नदीने कोळीणीचा वेश धरून स्वामींचे दर्शन घेणे, भाकरी प्रसादाने झालेल्या शिदेची मुक्त कमी मुदत कमी होणे, भक्तांस पादुका देऊन ईशभक्तीचा प्रसार करणे, स्त्रियांच्या डब्यात रेल्वेचा प्रवास करणे, मृत स्नान जिवंत होणे इत्यादी चमत्कार भक्त गजानन भक्तीचा निर्वाळा देतात. भक्ती मार्गात शुद्ध मन, दया, भक्ती, प्रेम, लीनता, मुखी ईशस्मरण यांची संगत झाल्यास भक्तांस यथो यथोचित ईशदर्शन संपूर्ण करण्यास घडते. याचा निर्वाळा गजानन महाराज विजय, श्री गजानन विजय पारायण, श्री गजानन संपूर्ण पारायण या पोथीतून आढळतो. शेगाव एक रेल्वे स्टेशन असून त्या गावात श्री गजानन महाराजांच्या वास्तव्या महत्व वास्तव्यामुळे महत्त्व आले आहे. शेगाव स्टेशनवर उतरल्यानंतर तेथून बाहेर पडल्यानंतर मंदिर मंदिरात जाण्यासाठी श्री गजानन ट्रस्टच्या मोफत ये जा करण्याची सेवा देणाऱ्या बसगाड्या आहेत. मंदिरात गेल्यावर दुतर्फे दुकाने, हॉटेल्स इत्यादी आहेत. मंदिराच्या प्रवाशांना राहण्यासाठी खोल्यांची सोय आहे. श्री गजानन महाराजांचा अभिषेक करावयाचा झाल्यास त्याची रक्कम स्वीकारण्यासाठी काउंटर्स आहेत. मंदिरापासून काही अंतरावर समर्थ जी गाय घोडा गरीब केले त्या प्राण्यांच्या वंशज आहेत. मंदिराच्या आवारात सब सबंध दिवसभर भजन कीर्तन कार्यक्रम चालू असतो. शेगावात तीन उत्सव महत्त्वाचे आहेत. माघ वद्य सप्तमी, ऋषी पंचमी व चैत्र शुद्ध नवमी.
भाद्रपद शुद्ध पंचमीचं सप्टेंबर एकोणीसशे दहा रोजी शेगाव येथे गजानन महाराज महाराज समाधिस्थ झाले. महाराजांच्या समाधीस वंदन करून भक्तगण आजही त्यांच्या विरहाने भावाकुल होतात. महाराज भक्तांवर संतुष्ट होऊन त्यांच्या अरिष्टाचे निवारण करतात. श्री गजानन महाराज चरणी माझे कोटी कोटी दंडवत. गजानन चरणी झुकवितो माथा, अमर असे त्यांची गाथा. स्मरा नित्य कर्तव्याते, भक्तीचा हो आदर त्याते. तोची आवडे देवा ते, भक्ती ऐसी नाम त्याचे. भक्तीचा महिमा भावरूप काया, नमो देवराया तुम्हा नमो देवराया. तुझ्या कृपेने हे रे होतो विघ्न परिहार, विषाचे अमृत होई सापांचेही हार. मुखी नाम घे तुझे घेता व्याधी हो विराया. कार्य हीच भक्ती आहे आजचे युगात. राम राम वदोनिया घासना मुखात, चंद्र सूर्य ग्वाही देत कार्यगीत गाया. पावतसे विशंभर दयेची या हो सागर, कृपा करतेसे त्वर वचनाची होय पूर्ती. आदर राखी तयाचा भाव वदे करुणेचा, ऐसा भाव भक्तीचा नित्य कर्तव्याते जाग. कृपा ऐसी गजाननाची झालीसी मजवर साची, स्फूर्ती असे स्वया स्वय त्याची, नाममात्र हेची हो हो वाची. गजानन चरणी झुकवित माता, अमर असे त्यांची गत. नमो देवराया नमो देवराया. आतापासून सात दिवस तीन तीन अध्याय वाचन होणार आहे.